ज्यांना समोसे बनवायला खूप किचकट वाटतात, अवघड वाटतात, त्यांच्यासाठी आपली आजची ही खास रेसिपी आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे समोसे बनवणार आहोत आणि विकतच्यापेक्षाही टेस्टी. आणि मला 100% खात्री आहे, तुम्ही जर हे कॉर्न समोसे एकदा घरी बनवून खाल तर विकतचे समोसे खाणं विसराल, परत परत घरीच समोसे बनवून खाल, कारण ह्याची चव अप्रतिम आहे आणि हे बनवायला खूप म्हणजे खूप सोपे आहेत.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, अमृता's पाककलामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता सध्या पावसाचा सीझन चालू आहे आणि त्याचबरोबर मक्का म्हणजे कॉर्नचाही सीझन चालू आहे, त्यामुळे खूप छान गोड मक्का मिळते. आणि तुम्हा सगळ्यांना तर माहितीच असेल, कॉर्नमध्ये खूप सारे व्हिटॅमिन, मिनरल आणि फायबर असतं, त्यामुळे ते खाणं शरीरासाठी खूप फायदेमंद आहे. याच कॉर्नपासून आपण विविध पदार्थ बघतोय. मागे आपण कॉर्न चाट बघितलं, कॉर्नचे कुरकुरीत भजे कसे बनवायचे हे देखील बघितलं. आज आपण कॉर्नपासून समोसे बनवणार आहोत. हे खायला खूप म्हणजे खूप छान लागतात. तसेच हे समोसे खूप हेल्दी देखील आहे, कारण यात आपण जास्त मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. तसेच हे फक्त तुम्ही गव्हाच्या पिठापासून देखील बनवू शकता, मैद्याचा वापर न करता, किंवा फक्त मैद्यापासून देखील बनवू शकता, किंवा दोन्हींचा वापर करून देखील बनवू शकता. आपण यात जास्त मसाले वापरणार नाही आहोत. तसेच गव्हाचं पीठ जर वापरले तर हे समोसे मुलांना टिफिनमध्ये द्यायला देखील खूप छान सोयीस्कर पडतात आणि मुलांना खूप आवडतात देखील. त्यामुळे या जोरदार पावसात तुम्ही हे गरमागरम कॉर्न समोसे बनवू शकता आणि मुलांसोबत तुम्ही देखील या समोस्याचा आनंद घेऊ शकता. लगेच हे कॉर्न समोसे कसे बनवायचे हे आपण पाहूयात. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच हे कॉर्न समोसे कसे बनवायचे हे आपण पाहूयात.
तर समोशाचं आवरण बनवण्यासाठी आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घ्यायचा आहे. मैदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही मैद्याऐवजी पूर्ण गव्हाचं पीठ देखील वापरू शकता किंवा फक्त पूर्ण मैदा देखील वापरू शकता. मैद्यामुळे थोडंसं समोसे क्रिस्पी होतात म्हणून इथे मी मैदा घेतलेला आहे. त्यात आता आपल्याला अर्धा चमचा ओवा असा क्रश करून घालायचा आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही आहे. पुरीसाठी आपण जशी कणिक भिजवतो तशाच प्रकारे हे भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. यात मी तेल घालायचं विसरली होती, त्यामुळे यात मी पोहे खायच्या चमच्याने 1 ते 2 चमचे तेल घातलेले आहे. तेलामुळे समोसे छान खुसखुशीत होतात. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कणिक मळून घ्यायचे आहे. एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर मग हे पातळ होऊ शकतं. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आणि हे आता आपल्याला थोडंसं रेस्टसाठी ठेवायचं आहे, तोवर आपण सारण बनवून घेऊयात. हे मी आता साईडला ठेवते. सारण बनवण्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झालेली आहे, तर त्यात मी 1 पळी तेल घालते. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून यात घालायचा आहे.
कांदा आता हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा असा थोडासा परतला गेला की आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यात चिरून घालायची आहे. यामुळे खूप छान फ्लेवर येतो समोस्याला. त्यानंतर 1 ते 2 चमचे हिरवी मिरची, लसण आणि अद्रकचा ठेचा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे सर्व जिन्नस आता तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे 15 ते 30 सेकंद. आणि हे व्यवस्थित तेलात तळले गेले, परतले गेले की लगेच आता आपल्याला 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे यात कुस्करून घालायचे आहे. हे देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला खालचा मसाला खाली लागणार नाही. त्यानंतर 1 कप उकडलेले कॉर्न यात घालायचे आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कॉर्न उकडताना थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे कॉर्नला छान चव येते. आणि कॉर्न आपल्याला असे एकदम जास्त शिजवून घ्यायचे नाही आहे, फक्त पाण्यात 1 ते 2 मिनिट उकळवून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस अशा व्यवस्थित मिक्स करून झाले की आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि समोशाला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. तर या व्यतिरिक्त आपल्याला यात काहीही घालायचं नाही आहे. आणि परत आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिट असंच व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. 1 ते 2 मिनिटानंतर हे असं व्यवस्थित परतलेलं आहे, तर लगेच गॅस बंद करते मी आणि हे सारण आता थंड करून घेते. खूप छान चटपटीत सारण आपलं तयार झालेलं आहे आणि हे थंड देखील झालेलं आहे. लगेच आता आपण समोसे बनवायला घेऊयात. सारण तयार करेपर्यंत आपलं पीठही व्यवस्थित छान रेस झालेलं आहे. याला आता थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मळून झालं की आपल्याला आपण पुरीसाठी जेवढी कणिक घेतो तेवढी कणिक घेऊन याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. थोड्याशा मोठ्या पुऱ्या आपल्याला याच्या बनवायच्या आहेत, त्यामुळे लाट्याही थोड्याशा आपल्याला मोठ्या ठेवायच्या आहे. 3 लाट्या बनवून घेतलेल्या आहेत मी. आता याचे मी तुम्हाला समोसे बनवून दाखवते. या लाट्याच्यात आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. हे जर पोलपाटाला चिटकत वगैरे असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावू शकता किंवा मग थोडासा मैदा लावू शकता. तसं याला काहीही लावायची गरज पडत नाही. आपल्याला अशा पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, जास्त जाड ठेवायचं नाही, नाहीतर मग आवरण खूप जाड होतं आणि समोसे खायला व्यवस्थित लागत नाही. याचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आता या पुरीचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. याला असं कट करून घ्यायचं आहे, मधून दोन्ही साईडला करायचे आहे. आणि आता याचा कोन कसा बनवायचा हे व्यवस्थित लक्षात घ्या. पुरीची जी कट केलेली बाजू आहे ती अशी उचलायची आहे आणि अर्ध्यात त्याची घडी मारायची आहे. आता असे 2 त्रिकोण तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकाल. याच्या कडेला आता व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित चिटकून राहतात. आणि आता जी राहिलेली बाजू आहे तिची आपल्याला पहिल्या घडीवरती अशी घडी मारायची आहे. तुम्ही पाहू शकाल याचा आता असा व्यवस्थित कोन तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
आणि आता या कोनाच्या वरच्या टोकाला देखील आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे थोडंसं आणि हे असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे समोसे बनवल्यामुळे याला वरती आपल्याला अशी घडी वगैरे करावी लागत नाही. हे आता आपल्याला एका कपड्यावरती ठेवायचे आहे. याला जर थोडंसं पाणी लागलं तर हे ताटाला वगैरे चिटकू शकतं, त्यामुळे दुसरा समोसा देखील मी तुम्हाला बनवून दाखवते. परत आपण जी कट केलेली बाजू आहे ती आपल्याला अशी अर्ध्यात उचलून त्रिकोणी आकारात ठेवायची आहे, तुम्ही पाहू शकाल. त्यानंतर आता व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडला आणि यावरती परत अशी घडी मारायची आहे. जर तुम्हाला मोठा समोसा हवा असेल तर या घडीवरती घडी न मारता हे अलीकडची बाजू थोडीशी अलीकडे चिटकवायची आहे, म्हणजे अर्ध्यापर्यंत न्यायची आहे, म्हणजे मोठा समोसा तयार होतो. आता यामध्ये आपल्याला परत सारण भरून घ्यायचं आहे. सारण थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोनाच्या वरच्या टोकाला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे दोन्ही टोकं असे जुळवून घ्यायचे आहेत, दाबून घ्यायचे आहेत. खालचं टोक देखील व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, यात तेल जाता कामा नये. दुसराही समोसा आपला रेडी आहे. आता अशाच प्रकारे काही समोसे मी तयार करून घेतलेले आहे, हे आपण तळून घेऊयात. समोसे तळण्यासाठी तेल आपल्याला हलकंसं गरम असायला हवं, त्यानंतर समोसे यात सोडायचे आहे. तेल जास्त थंडही नको आहे आणि जास्त गरमही नको आहे. तेलात जेवढे मावतील तेवढे समोसे आपल्याला यात सोडायचे आहे आणि त्या लगेच याची साईड चेंज करायची नाही, थोडेसे तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. खालच्या साईडने याला छान गोल्डन कलर आलेला आहे. सर्व समोशाची मी साईड चेंज करून घेते आणि यात अजून थोडेसे समोसे मावतील, त्यामुळे यात मी परत 2-3 समोसे ॲड करते आणि हे सर्व समोसे आता तळून घेते. समोसे तळताना आपल्याला जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाही आहे, मीडियम फ्लेमवरती तळायचे आहे, जेणेकरून सर्व समोसे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. समोसे थोडेसे तळल्याच्या नंतर त्याची साईड चेंज करायची आहे आणि त्यानंतर आता आलटवून पालटवून दोन्ही साईडने समोसे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. समोसे तळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे घाई गडबड करून गॅसची फ्लेम हाय करून समोसे तळून घ्यायचे नाही आहे, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहतील. समोस्याला खूप छान सुरेख कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता यापेक्षा जास्त तळून घ्यायचे नाही आहे, हे समोसे लगेच आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. समोसे काढून घेतल्याच्या नंतर देखील याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे याला अजून थोडासा डार्क कलर येईल, त्यामुळे तेलात असतानाच आपल्याला हे जास्त डार्क करून घ्यायचे नाही आहेत. सर्व समोसे मी काढून घेते. लगेच हे कोरडे पडायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. हे अजिबात तेलकट होत नाही. यातलं आता सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे आणि आता राहिलेले सर्व समोसे देखील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. पहिल्या बॅचचे आपले समोसे तयार आहे. किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल आणि जेवढे हे दिसायला सुरेख दिसतात, खायला त्यापेक्षा भन्नाट लागतात. तसेच खूप छान क्रिस्पी आणि चटपटीत होतात. तसेच तेवढ्या साहित्यात 20 ते 22 समोसे आरामात तयार होतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे कॉर्न समोसे बनवू शकता आणि जोरदार पावसात या गरमागरम समोस्याचा आनंद घेऊ शकता. तर नक्की बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.